साठेगाव नगरीमध्ये लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबाच्या भव्य पुतळ्याचे अनावरण झालेले आहे. सिंदखेड राजा मतदारसंघाचे तरुण तडफदार मित्र आमदार मनोज भाऊ कायंदे, माजी आमदार तोतारामजी कायंदे यांच्या समवेत अनेक पदाधिकारी व गावचे सरपंच व पदाधिकारी यांच्या समक्ष, यांच्या उपस्थितीत हे भव्य दिव्य समारोह सोहळा येथे झालेला आहे. सर्व गावकऱ्यांची पावसाने रांग लावल्यानंतर. हॅलो जैन जैन सर, कार्यक्रमात आमदार साहेबांसोबत. हा, हे लोकार लोकार्पण चालू आहे, कार्यक्रम झाला की बोलतो. माग माग वा, मोठे जेवढे विशेप मध्ये असाल तेवढा मोठं पेत. माग वा ना, वा माग, वा माग, वा माग. कॅमेऱ्यात लय मोठी जागा आहे, तुम्ही फक्त पाठी माग वा. नारा पुकारा, नारा द्या, नारा.
अमर रहे, अमर रहे
मुंडे साहेब.
अमर रहे, अमर रहे.
साठेगाव नगरीमध्ये या पुतळ्याचं नेमकंच अनावरण झालेलं आहे. माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब व आमदार मनोजभाऊ कायंदे यांनी यावेळेस हे अनावरण करून हा लोकार्पण सोहळा आज इथे पार पडत आहे. या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने सर्व नागरिक, गावकरी इथे उपस्थित आहेत. यानंतर बी राहतो, यानंतर बी राहतो.
बरं, मग एक काम कर, याला सांगून दे, ते सांगते आंधळ्याला. याच्यातलं हे जे आपल्या फाट्यापासून तर इथून आपल्या खालच्या गावाला नका पाठालो डांबरीकरणाचा रस्ता झाला पाहिजे.
काय काय
डांबरीकरणाचं निवेदन, डांबरीकरणाचं निवेदन आहे साहेब, रस्त्याचं आमचं. आणि हे एसटीचं निवेदन आहे, हे द्यायचं. हे हे विलासच्या हाताने दे, हे माझ्या लक्ष.
हा, हे ताबडतोब होतो, दोन किलोमीटर
अहो साहेब, आम्ही दमलो, पाच आमदार झाले,
या तुम्ही ना.
तीन आमदार, दोन वेळेचे आमदार होऊन गेले साहेब, आमची एस टी सुरू झाली. काय मग?
मग नाही, मला खाऊन घेतो ते.